आणि आता खरोखर स्वस्त आहेत मिरच्या असं मला समजलं आणि म्हणूनच
घरी मसाले भाजायचे, दळायचे म्हणजे खूप त्रास होतो त्या गोष्टीचा आणि बायकांनाच ते करावं लागतं, पुरुष हातभार लावत नाही पहिली गोष्ट.
हो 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 हो. <laughs> नवीन नवऱ्या जरी आल्या masala बनवायला तरी हरकत नाहीये.
हा एकदम.
masala बनवायचा असेल तर लवकर या. रेट तुम्ही बघताय खूप कमी, अगदी स्वस्तात masala बनवून तयार होईल तुमचा.
Welcome to PR ki Duniya friends. कसे आहात सगळे? मजेत ना? आपण आलोय आता वर्षभराचा masala बनवायला. आपण परत एकदा आलोय होलसेल मार्केटमध्ये. एक दोन नाही तर शेकडो दुकानं मिळतील तुम्हाला इथे पाहायला. आपण आहोत महात्मा फुले मार्केट, ठाणे वेस्ट इथे आणि हे खूप मोठं मार्केट आहे. अर्थात तुम्हाला पूर्ण पत्ता आणि त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा देतोच आहोत आम्ही, त्यामुळे पूर्ण ब्लॉग नक्की पहा. इथे अगदी भाजी मार्केट सुद्धा आहे, त्यामुळे तुम्हाला शॉपिंगला भरपूर वाव आहे इकडे.
नमस्कार फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्ही बघता आहे मी उभी आहे मिरच्यांमध्ये. मिरच्यांचा सीझन सुरू झालेला आहे. आता खरोखर स्वस्त आहेत मिरच्या असं मला समजलं आणि म्हणूनच तुम्हाला सगळ्यांनाच घेऊन आले मसाल्याच्या दुकानामध्ये. मसाल्याचं दुकान म्हणजे तुम्हाला इथे डंकन सुद्धा मिळेल, सगळ्या मिरच्या मिळतील, garam masala मिळेल, सगळंच मिळेल. तर आपण आता एक एक सगळ्याच गोष्टी बघूया. चला भेटूया आतमध्ये. आपण आहोत एकविरा मसाला मार्टमध्ये आणि हे आहेत करण अर्जुन भाऊ आहेत आणि आपण त्यांच्या दुकानात आलोय. सो अभी कैसा है रेट masala?
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी मिरचीचा दर थोडा कमी आहे, कारण की पीक आहे यावर्षी, मिरचीची पीक जास्त आहे यावर्षी, तर माल पण सरस भेटणार, रेट पण कमी.
कमी आहे. अच्छा, ओके, गुड, जास्त आहे. अच्छा आहे तो आपण बघूया, सब दिखाएंगे आप.
या ना, बघा ना, या मिरची आपण तुम्हाला दाखवून देतो मी.
येस, चला. इथे सुरुवातीलाच एकदम खोबरं दिसतंय. काय आहे सुका खोबऱ्याचा काय रेट आहे?
हे तो सुका खोबऱ्याचा रेट आहे आता स्वस्त होलसेल 230 240चा रेट आहे.
किलो?
राजापुरी खोबरा किलो किलो किलो.
अच्छा, खूप छान आहे. आणि मसाल्याचं हे एकदम क्लिअर खोबरं आहे, आतून पण बघतो एकदम स्वच्छ आहे.
हे स्पेशल मसाल्यासाठी असते हे राजापुरी खोबरा.
अच्छा,
घाटी masala, कोल्हापुरी masala वगैरे मध्ये कटिंग करून आणि आतमध्ये टाकायला हे जास्त उपयोग मध्ये येते.
हा हा हा, 230 रुपयाला आणि छान आहे खोबरं, एकदम सुका आहे मेन म्हणजे आणि एकदम स्वच्छ आहे मेन.
हे लवंगी मिरची आहे, हे वाली बेडगी आहे.
हा, रेट क्या अभी का रेट?
तर या वर्षीचा मिरचीचा रेट आहे 280, 300, 320 क्वालिटी वाईज.
280. अच्छा, क्वालिटी वाईज.
लवंगीमध्ये दोन क्वालिटी आहे.
याचा काय रेट आहे आता?
हे 280ला आहे, 280ला आहे. हा, हे बेडगी मिरची आहे.
280 ला आहे. ओके. हा,
आता बेडगीमध्ये कशी आहे, एक हा वाली क्वालिटी सुरुवात बेडगी रेग्युलर बेडगीची सुरुवात आहे 260 रुपये, हायेस्ट बेडगी 350 रुपये या वर्षी.
अच्छा, ओ खूप फरक आहे त्या मानाने.
खूप खूप. हे संकेश्वरी आहे.
ही पण हे कुठलं आहे? काश्मीर? अच्छा,
संकेश्वरी कशी टेस्टसाठी असते, मिरचीचा masala वगैरे घट्टपणासाठी आणि चवसाठी आहे.
हा हा हा.
तर हे मिरची आहे फक्त आता 250 रुपये किलो, 260 रुपये किलोचा भाव.
तुम्हाला masala बनवायचा असेल तर लवकर या. रेट तुम्ही बघताय खूप कमी, अगदी स्वस्तात masala बनवून तयार होईल तुमचा.
तुम्हाला बेडगीमध्ये 260 ते 350 हायेस्ट.
बेडगीमध्येच वेगवेगळे प्रकार आहेत. हा, अच्छा
बेस्ट क्वालिटी घेतली आपण बेडगीमध्ये तर बेस्ट अँड बेस्ट क्वालिटी हा आहे.
अच्छा, हे कसं आहे?
अन्नगिरी बेडगी म्हणते त्याला, अन्नगिरी. हे 360 रुपये किलो नॉर्मल रेट आहे आता.
ओके. आणि मेन म्हणजे होलसेल की दुकान में आने का वही फायदा है कि अलग अलग क्वालिटी मिलेगा.
हा क्वालिटी वाईज आणि रेटमध्ये पण तुम्हाला फरक भेटणार याच्यात.
Yes yes yes.
नंतर काश्मीरी मिरची आहे, तो बेडगीपेक्षा जास्त कलरसाठी असते तो, त्याला कलर याच्यापेक्षा पण जास्त कलर आणि मसाल्यामध्ये घट्टपणा तरी येते त्याच्याने.
अच्छा अच्छा, हा हा हे पण सगळे काश्मीरीच आहेत.
ते त्याच्यासाठी आहे. हे काश्मीरीचा प्रकार आहे, 1, 2, 3 आणि हे 4.
अच्छा, ह्याचे काय रेट आहेत?
काश्मीरी सुरुवात काश्मीरी आहे 350, हायेस्ट काश्मीरी सरसमध्ये एकदम बेस्ट बेस्ट क्वालिटी घेतली 450 रुपये.
अच्छा अच्छा, 350 ते 450 मध्ये अलग अलग हे रेट आहेत.
450. हा, 4 क्वालिटी आहे त्याच्यात.
ओके. आणि ती कुठली मिरची आहे?
ते पाटणा मिरची आहे, लवंगीपेक्षा थोडी कमी तिखट आहे.
अच्छा,
लवंगी कशी आहे, जास्त तिखटपणासाठी असते, पाटणा त्याच्यापेक्षा कमी तिखट. ज्याला कमी तिखट पाहिजे त्यांच्यासाठी पाटणा आहे.
ओके ओके.
त्याचा रेट आहे 280, 260 क्वालिटी वाईज.
अच्छा, ओ वाव, चांगलं आहे.
हां,
आणि आपण इथे हळद पण बघतोय, अख्खी हळद आहे, धणे आहे, म्हणजे garam masala सगळाच आहे.
संपूर्ण संपूर्ण टोटल आयटम मसाल्याचे आपल्याकडे.
कसं हळदची काय रेट आहे? अख्खी हळद?
हळद आता 260, 240. सेलममध्ये घेतली चांगली तर 260 रुपयाला. राजापुरी रेग्युलर क्वालिटी असते ते 240 रुपयाचा रेट आहे त्याचा.
अच्छा, हा हा हा, ओके.
हे रेग्युलर धने म्हणजे जुने गावठी धने म्हणतात त्याला, तो गावठी धने 160 रुपये किलो आहे.
अच्छा, हा हा,
हे
छान धणा आहे आणि अख्खा धणा खूप छान आहे, म्हणजे मेन बघितलं तर कळतंय.
ते पण स्वच्छ आहे, डायरेक्ट तुम्हाला लगेच घेऊन आणि दळायचं पण असेल तर साफ करायची गरज नाही. हे मशीन क्लीन असते सगळं.
अच्छा, ओके.
हे नवीन धने आहे, इंदोरी धने म्हणते ना त्याला, तो आहे.
हा हा हा, हे थोडा छोटा धणा आहे आणि हा, हा कसा आहे
हा, बारीक आहे, बारीक धने आहे. हे धण्याची किंमत आहे 240 रुपये किलो आहे, किलो.
किलो? प्लस तुम्हाला इथे रेडी पण masala मिळेल, परत अख्खा masala आहे, garam masala आहे, ओवा, हे काय मेथी दाणे, राई वगैरे सगळंच इथे मिळेल तुम्हाला.
अख्खा masala पण आहे.
यहाँ पे अगर किसी को चाहिए कि मुझे ये aagri masala चाहिए, malvani masala चाहिए, तो वैसे भी आप देते हैं?
हाँ हाँ हाँ, हम उसके हिसाब से उनको प्रमाण पूरा बना के देते हैं. उनका लिस्ट रहता है, क्वांटिटी मसाल्याची लिस्ट असते, तो हिशोबाने आम्ही पूर्ण त्यांना प्रमाण काढून देतो.
हाँ, अच्छा, मतलब वो उनको लिस्ट लाने का जरूरत नहीं है.
हा, त्यांची असेल तर बेटर आहे, नाही तर नसेल, ज्याला माहीतच नाही का aagri masala कुठला, आम्हाला टेस्ट करायचा आहे, आगरी पद्धतीने करायचं, मालवणी पद्धतीने करायचं आहे, तो आम्ही सगळं त्या हिशोबाने लिस्ट काढून देतो त्यांना, आगरी मालवणी.
हाँ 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 हाँ, ओके ओके. तो आपको मतलब तुम्हाला ते पण टेन्शन नाहीये की तुम्हाला जर लिस्ट नसेल, कोणाचं माहिती नसेल, तरी नवीन नवऱ्या जरी आल्या masala बनवायला तरी हरकत नाहीये, इनके पास पूरा लिस्ट रहता है.
हा, एकदम व्यवस्थित आम्ही करून पूर्ण पूर्ण.
आणि हिंग वगैरे पण दिसतंय आपल्याला.
या वर्षी आम्ही कसं गिरागाने सांगितला, गिरागाला आमची बनवायची पद्धत, मसाल्याची टेस्ट आवडली त्यांना, तर आम्ही पण कसं आता रेडीमेड मसाले पण ठेवले आहे सगळे, जसं काय नाशिक masala, कोल्हापुरी masala, घाटी masala, प्रत्येक प्रत्येक प्रकाराचे मसाले ठेवले आम्ही.
आवडली. हा हा, अच्छा, नाशिक काळा masala. अच्छा, तर तुम्हाला आठवत असेल तर आपण गेल्या वर्षी इकडे आलेलो, उसके बाद बहुत अच्छा रिस्पॉन्स मिला आपको.
आलेल्या रिस्पॉन्स मिला आमचो.
गुड, व्हेरी गुड, अच्छा है.
Thank you, thank you. 15 ते 16 प्रकारचे मसाले सगळे बनवून ठेवलेले आहे आमचे घरगुती मसाले आहे सगळे.
रेडीच ठेवले. हाँ, और पूरा साल भर मिलेगा?
पूर्ण वर्ष, पूरा साल भर आपको मिलेगा, अवेलेबल रहेगा. और इधर अवेलेबल क्वांटिटी कम भी रहेगा हमारे पास, तो आपको ज़्यादा क्वांटिटी में बनाना रहेगा, जास्त मात्रात बनवायचं असेल बनवून पण देतो आम्ही इथे.
अच्छा, हाँ, ऑर्डर देके बना सकते हैं.
ऑन the spot masala तुम्हाला डायरेक्ट बनवून देतो.
ओके.
हा बघा, हे आमचा घरगुती aagri masala ही आहे स्पेशल, चक्कीमध्ये आम्ही भाजून वगैरे तयार केलेला masala आहे. हे मसाल्याची किंमत आहे 700 रुपये किलो, 700 पर kg.
अच्छा अच्छा, हा,
बनवून घेतला तर अजून त्याच्यापेक्षा थोडा कमी भावाने पडतो, कारण की याच्यात कसं आहे दळायचे वगैरे सगळं आम्ही हिशोब धरलेला आहे.
सगळं इन्क्लूड केलं. हा
नंतर एक आहे संडे masala.
हा.
संडे मसाल्यामध्ये कशी आहे, 24 वस्तू मसाल्याची, 4 जातीची मिरची. नंतर एक आहे malvani masala. तर malvani मसाल्यामध्ये 28 वस्तू मसाल्याची आहे आणि 5 प्रकाराची मिरची आहे प्रॉपर.
अच्छा, कैसा किलो?
malvani masala 800 रुपये किलो आहे, 800 रुपये.
आणि संडे स्पेशल
संडे स्पेशल 750 रुपये किलो, 750.
750. ओके.
नंतर गोडा masala आहे, गोडा masala 700 रुपये किलो आहे.
भाजीला वगैरे लागतं असं.
भाजी वगैरेला नॉर्मल तिखट असते, गरम मसाल्यापेक्षा कमी तिखट आहे.
हां, कितना? 700 रुपये.
पुरी masala तो पण बेस्ट आहे.
हाँ,
त्याच्यात कांदा लसूण वगैरेचं प्रमाण इक्वल हिशोबाने आम्ही टाकलेलं आहे.
वो पूरा कांदा फ्राय वगैरे करके पुरा.
तो सगळं फ्राय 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 प्रॉपर.
अच्छा, That is good. अगर सगळं इथे मिळतंय तुम्हाला तर टेन्शनच नाहीये. वर्किंग लेडीजसाठी बेस्ट आहे इकडे, मी तर म्हणेन.
नंतर एक आहे आपला नाशिकचा काळा masala, तो पण आमचा घरगुती.
ओके.
म्हणजे जेवढे प्रकारचे मसाले आहेत ते सगळे आम्ही स्वतःच दळलेले आहे इथे. एक धना जिरा पावडर आहे, एक घाटी masala आहे.
धणा जिरा पावडर आहे. अच्छा, घाटी masala काय रेट?
नंतर घाटी masala 700 रुपये किलो आहे, 700 रुपयाचा रेट आहे.
700 रुपये.
काश्मीरीचं मिरची पूड आहे. नंतर स्पेशल mix masala आहे, 26 वस्तू मसाल्याची आहे.
अच्छा, सबको. हाँ,
हा सगळे रेग्युलर masala, नॉर्मल तिखट असते. एक पावभाजी masala पण आम्ही ठेवला आहे. अजून 2-4 मसाले असे.
पावभाजी masala कैसा किलो?
पावभाजी masala 800 रुपये किलो आहे आमच्याकडे, 800 रुपये किलो.
800 रुपये. अच्छा.
garam masala पावडर आहे, जिरा पावडर आहे, हळद सेलमचा हळद पावडर आहे.
हे दाखव.
नंतर खांडलेला masala आहे, हा सुंठ आहे, masala वेलच्या, जावेंत्री, मायपत्री, हिरवी वेलची, खसखस आहे, लौंग आहे, आपला बादियान आहे, काला मिरी, साजिरा, त्रिफळा, हिंगाचा काळा खडा. नंतर आहे आपला दालचिनी आहे. दालचिनीमध्ये 2 प्रकार आहे, बारीक राय, मोठी राय, मेथी, नंतर जिरा, बडीशेप, हिंगाचा खडा, जायफळ, हळकुंड, सूंठ, आपला तेजपत्ता, दगडफूल, सगळे आयटम आपल्या.
हाँ, वो की म्हणेन की हे सगळं काचेच्या ह्याच्यात आप दिखाने के लिए खाली रखा है, बाकी पूरा स्टॉक भरा रहता है.
बाकी हे पूर्ण भरलेलं असते मसाल्याचं,
तो मतलब वो खाली दिखाने के लिए ये पूरा भरा हुआ है, अंदर भी पूरा शॉप में भरा हुआ है इथे.
शॉप में भी भरा हुआ है हमारा. हे कसुरी मेथी आहे, कसुरी मेथी आहे हे वाली.
अच्छा, कसूरी मेथी.
हा, नंतर तिल आहे, आपला ओवा आहे, मंगरेल आहे, प्रत्येक आमचूर पावडर, सगळी वस्तू आमच्याकडे अवेलेबल भेटणार तुम्हाला.
हाँ हाँ हाँ. अच्छा, सब कुछ मिलेगा. हाँ
आमच्याकडे जुना masala भेटायची शक्यताच नाही. हे आम्ही दर 8 दिवशी, आम्हाला माहिती आहे ना की आमची केवढी रनिंग आहे, तो हिशोबाने दर 8 दिवशी आमचं नवीन नवीन स्टॉक येत राहते, असं
हाँ हाँ. ओके, ते बरं आहे. मग चांगला दरवेळेला फ्रेश masala मिळेल.
फ्रेशच masala.
तर आपण डंकन बघायला जाऊया.
हो चला, मी डंकन तुम्हाला आता masala पण कसा कुटतो ते पण तुम्हाला दाखवतो.
हा, हे आपण बघाल तर पूर्ण हे आतमध्ये मार्केटच आहे, masala market आहे आणि बाकी सगळ्या पण गोष्टी मिळतील.
फ्रेंड्स, अगदी इथे शेकड्याने दुकान आहे, तुम्हाला दिसत असतीलच आणि सगळीकडे मिरच्या भरलेल्या आहेत. नसेल बनवला masala तर लवकर या आणि ह्या वर्षीचा masala बनवून घ्या. आणि हो, चॅनल नसेल सबस्क्राईब केलं तर लवकर सबस्क्राईब करा. असे छान छान व्हिडिओ घेऊन आम्ही असतोच तुमच्यासोबत.
मागच्या वर्षापेक्षा आमच्याकडे बघा हे नवीन मशीन आणलं आहे, masala स्पेशल भाजायचा आहे. हे भाजायचा masala आणि मिरची प्रॉपर तुम्हाला याच्यात भाजून भेटणार. हे नवीन मशीन आणलं आहे आम्ही यावर्षी. 10 ते 15 मिनिट हे masala आम्ही इथे भाजला, मिरची आणि garam masala वेगवेगळा भाजल्यानंतर याच्यात मिरची एकदमच कडक आणि सुकी होणार.
या नवीन मशीनमुळे masala भाजायचं काम आणखीनच सोपं झालं ना.
masala कसा आहे, 15 मिनिट भाजला का एकदमच मिरची आणि garam masala प्रॉपर भाजता झाला याच्यात आणि सगळं सामान कडक झालं एकदमच. आता हे आम्ही सगळं इथे ग्राइंडर करायला चक्कीमध्ये दळायला आतमध्ये टाकलाय मसाला बघा. आणि जेवढा कसं मसाला बारीक झाला तेवढा चांगला असते, म्हणून कसं 80% गिऱ्हाईक ते मशीनमध्येच ते करून जाते मसाला. कांदा खोबरा वगैरे असला तर घाटी मसाला, कोल्हापुरी मसाला तर ते डंकावरती.
मसाला अगदी बारीक होईपर्यंत ग्राइंड केला जातो 2-3 वेळा. आता हा एकदा दळलेला मसाला परत एकदा घातलेला आहे आणि आता हा परत एकदा मशीनमध्ये घातला जाईल, म्हणजे तो अजून बारीक होईल. आणि हे सगळं गिरायकाच्या समोरच केलं जातं, त्यामुळे आपला मसाला मारला जाईल वगैरे असं काहीच टेन्शन नसतं.
हे आमचे 4-3 डंक आहे. हे क्वांटिटी वाईज आम्ही इथे कसं आहे कुठून वगैरे पण भेटणार इथे.
मशीनमध्ये दळलेला नको असेल मसाला, जर तुम्हाला डंकामध्ये कुटून हवा असेल तर ते सुद्धा केलं जातं. त्याच्यात सुद्धा अगदी मसाला बारीक चाळणीने चाळून तो व्यवस्थित करून मगच कस्टमरला दिला जातो. हे महत्त्वाचं. हे बघतोय आपण हळदीचं मशीन. हळद अगदी एका मिनिटात बारीक होते. खूप छान वाटलं हे सगळं बघताना मला पण.
भाजायचं किती एक्स्ट्रा घेता?
मिरची आणि मसाला दोघं भाजायचे 30 रुपये पर केजी आहे. 1 किलोच्या हिशोबाने 30 रुपये आहे.
अच्छा अच्छा
याच्यात कसं आहे 10 ते 15 मिनिट लागते भाजायला. चक्कीमध्ये दळायचे पर केजीचे 30 रुपये आहे, भाजायचे 30 रुपये.
अच्छा अच्छा.
कुटायचं असेल तर भाजून आणि कुटून करायचं असेल आपला कांदा खोबरा वगैरे मिक्स 120 रुपये पर केजी आहे.
हां हां. अच्छा, चांगलं आहे मग रेडी सगळं होऊन मिळते आणि तुम्ही एकदा आलात की तुमचा सगळा मसाला इकडनं रेडी करून घेऊन झाले नक्की. ताई कुठून आलात तुम्ही?
चांदिवली साकीनाक्यावरून आली आहे मी.
अच्छा, अरे वा.
तुमचा व्हिडिओ बघूनच आली आहे. हा, गेल्या वर्षी मी तुमचा व्हिडिओ बघितला तर मला ही प्रोसेस जरा बरी वाटली, कारण घरी मसाले भाजायचे दळायचे म्हणजे खूप त्रास होतो त्या गोष्टीचा, आणि बायकांनाच ते करावं लागतं, पुरुष हातभार लावत नाही पहिली गोष्ट.
अच्छा. हो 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 हो. <laughs> बरोबर आहे.
आणि इथे प्रोसेस म्हणजे कशी डायरेक्ट तुम्ही भाजू शकताय, डायरेक्ट दळलं जातं आणि ते पटापट होते, त्यामुळं एका दिवसात मसाला तयार होतो.
हो बरोबर आहे, बरोबर आहे. एक दिवस काढला की मसाला वर्षभराचा रेडी. हा, thank you so much.
मी मुलुंडवरून आले. मुलुंडवरून.
मुलुंडवर तुम्ही पण मसालाच करायला कसं वाटलं पण तुम्हाला रेट्स वगैरे कसं वाटलं?
हो. खूप छान.
रेट्स पण चांगले, चांगले रेट आहे.
रिझनेबल. रिझनेबल आणि क्वालिटी छान आहे.
क्वालिटी चांगली आहे ना?
हो.
अच्छा,
त्याचं क्वालिटीला जास्त महत्व आहे.
हो बरोबर आहे.
मेन मग
आपल्या दरापेक्षा आपल्याला क्वालिटी पाहिजे, कारण वर्षभर वस्तू टिकलीच पाहिजे.
वर्षभर टिकली पाहिजे, खरी गोष्ट आहे.
आपल्या पैशाला पण ते महत्व आहे तेवढं ना, वर्षभराचं.
बरोबर आहे, बरोबर. जेवण <laughs>
नक्की नक्की. जेवणासाठी तर एवढा सगळा प्रपंच मांडलाय. हा प्रपंच.
देठं वगैरे काढली जात आहेत. हे चांगलं आहे, वेळेस पुरा साफ वगैरे करके भी दे देते मसाला.
हो हो सगळे
म्हणजे आपल्याला सगळं जे हवं तसं मिळू शकतं, हे महत्वाचं आहे. लेडीजना आपलं काम कमी झाल्याचा आनंद आहे.
मेन काम आणि आमचं महत्त्वच आता तो आहे का मेन कसं आहे लेडीज लोकांना खूप प्रेशर असते, प्रेशराईज असते का आता आम्हाला घराचा करायचा हे, नंतर कसं मसाला दळायचा, कुटायचा, कसा करायचा.
<laughs>
कारण की पहिल्यांचे लोकांचं तो व्हायचं 4-5 दिवस लागायचे मसाला, पण आता नवीन जनरेशन आम्हीच अशी
स्मॉल लहान कुटुंब असतं बेसिकली, करायला घरात कोणी नसतं, त्याच्यामुळे जेवढा हेल्प होईल तेवढं चांगलं आहे.
हा कोणी नसतं, हा हेल्प होईल तेवढं.
हो, ठाणे में जरूर आइए, एकवीरा मसाला मार्ट आणि करण अर्जुन भाऊ भाऊ आहेत, त्यांच्या दुकानात नक्की या, तुम्हाला खूप रिझनेबल रेटमध्ये मिळतील. आल्यावर आपलं नाव नक्की सांगा, त्यांनाही आनंद होईल, आपल्याला डिस्काउंट पण देतील येस, हा, येस, हा, <laughs> येस, चॅनल सबस्क्राईब करणं महत्वाचं आहे.
हो, डिस्काउंट भेटेल भेटेल. तुमचं नाव घेऊन आले, तुमचा व्हिडिओ बघून आले, सबस्क्राईब तुमच्या चॅनलला केला तो आम्हाला दाखवला तो आम्ही त्यांना नक्कीच डिस्काउंट देणार.
ते बघतील तुमचं चॅनल सबस्क्राईब केलंय की नाही, तो जरूर दीजिए डिस्काउंट.
नक्की नक्की नक्कीच देणार आम्ही डिस्काउंट त्यांना.
क्या आपका एड्रेस बताइए पूरा.
आमचा ॲड्रेस आहे महात्मा फुले मार्केट, मोहम्मद अली रोड आहे, फिश मार्केटचा एक्झॅक्ट समोर, ठाणा स्टेशन रोडच आहे, एकदमच लाईन टू लाईन बघायला गेलं तर एक्झॅक्ट लँडमार्क बघितलं तर कोपिनेश्वर मंदिर आहे, त्यांच्या समोर ऑपोजिट साईडला आहे.
कोपिनेश्वर मंदिर I guess Thane से ठाण्याला, हा कोपिनेश्वर मंदिर समोर आहे, त्याच्या अपोजिटच हा रस्ता आहे. आपका खुद का ही है ये?
हमारा खुद का ही है, चार जनरेशन से. हमारा दादा का मैं आपको दिखा देता है, वो करते थे मसाले का. आमची कशी आहे, एक वीरा मसाला मार्ट, त्यांची स्थापना आमच्या पंजोबानी केलेली.
अरे वा वा वा.
त्यांचं नाव आहे रामू मोहन आंबळिया. हा, त्यांनी स्थापना केलेली.
अच्छा
नंतर कसे माझे आजोबा आले, माझे बाबा आले, माझे वडील आले, त्यांचे नंतर कसे माझे आजोबा होते ईश्वरलाल रामजी आलो वगैरे.
अच्छा. मला एक आनंद असा वाटतो की आत्ताच्या जमान्यातली मुलं सुद्धा आजोबांच्या वडिलांच्या एवढ्या कौतुकाने नाव जपलेलं आहे आणि त्यांच्या नावाने बिझनेस करतात आणि त्याचा आनंद आहे. ऑल the best आपको, अच्छा हो जाए Business आपका.
Thank you, thank you, thank you.
चलो जरूर आइए आप लोग भी और बताइए उन्हें, और हमारा चैनल सब्सक्राइब कीजिए, लाइक कीजिए और शेयर भी कीजिए. और कैसे लगा वीडियो बताइए.
आम्ही लाईव्ह बघणार.
<laughs>
त्यांचं फक्त आम्हाला सबस्क्राईब पाहिजे. PR ki duniya आमच्या व्हिडिओला सबस्क्राईब दिला, आम्ही त्यांना नक्की दुसऱ्यापेक्षा जास्त, कस्टमरपेक्षा जास्त आम्ही त्यांना डिस्काउंट देऊ.
Yes yes yes, thank you so much, thank you.
Welcome, welcome.
<laughs>
So friends, नक्की चॅनल सबस्क्राईब करा आपलं आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आमच्याबरोबर नेहमी राहा. कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि कुठल्या कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बनवायला आवडतील ते सुद्धा नक्की कमेंट करून सांगा, म्हणजे आम्हाला कळेल तुम्हाला आवडतात की नाही आमचे व्हिडिओ ते. Thank you so much.